श्री स्वामी समर्थ. धनत्रयोदशीचा दिवस खूपच शुभ असतो आणि या दिवशी या गोष्टीची खरेदी केल्याने नेहमीच धनात वाढ होते. धन जे आहे तर ते वाढत जाते. खरं तर धनत्रयोदशीच्या दिवशी सोने, चांदी आणि अनेक इतर गोष्टींची खरेदी केली जाते. पण तुम्हाला मी सांगणार आहे की शास्त्रामध्ये काही अशा गोष्टी खरेदी करण्याबद्दलही सांगितले आहे ज्या तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करता तर तुमच्या घरी सर्व काही उत्तमच उत्तम होते, सर्व काही शुभच होते, सर्व काही मनासारखे होते, घरात सुख शांती समृद्धी येते, घरात लक्ष्मीचं आगमन होते. कारण या दिवशी या गोष्टींची खरेदी केल्याने घरात शुभता येते आणि जितकी पण निर्धनता, दरिद्रता आणि धनाशी संबंधित समस्या आहेत तर त्या सर्व जीवनातून दूर होतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ज्या काही गोष्टी तुम्हाला सांगणार आहे, जर तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी या गोष्टी खरेदी करून घरात आणल्या, त्या वस्तू खरेदी करण्यास तुम्हाला जास्त पैसेही खर्च करावे लागणार नाहीत. फक्त दहा रुपयांमध्ये तुम्ही या गोष्टी खरेदी करू शकता आणि या गोष्टी जेव्हा तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी घरात आणता तेव्हा लक्ष्मी आणि धनाची देवता कुबेरजी प्रसन्न होतात आणि मग तुमच्या घरी धन वाढतच जाते. धनत्रयोदशीच्या दिवशी हा एक असा दिवस आहे ज्या दिवशी खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या कर खरेदी करणे शुभ असते आणि या गोष्टींची खरेदी केल्याने नेहमी संपूर्ण वर्षभर माता लक्ष्मीची कृपा घरावर राहते आणि कधीही जीवनात धनाची कमतरता येत नाही. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्या अगोदर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली कोणती गोष्ट आहे, कोणती वस्तू आहे जी तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी विशेषतः खरेदी करावी लागेल? कारण ही एक गोष्ट जर तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी केली आणि घरात आणली तर माता लक्ष्मी सोबत येतात आणि मग कधीही तुमच्या घरी धनाची कमतरता येत नाही. तुम्ही पाहिलंच असेल की या दिवशी सोने चांदी लोक खूप जास्त खरेदी करतात, तांबे आणि पितळेची भांडीही खरेदी करतात. आता खूप सारे लोक आहेत जे सोने खरेदी करू शकत नाहीत, चांदी खरेदी करू शकत नाहीत, तांबे किंवा पितळही खरेदी करू शकत नाहीत. तर ही एक वस्तू खरेदी करा. सोने खरेदी करण्यापेक्षा जास्त फायदा तुम्हाला या एका वस्तूला खरेदी केल्याने मिळेल. इथे आपण बोलत आहोत हळद.
हळद जी आहे तर ती आहे श्रीहरी विष्णूंची संबंधित आहे. हळद जी तुमच्या गुरुग्रहाला मजबूत करते. तर जेव्हा तुम्ही सोने खरेदी करू शकत नाही त्याच्या जागी तुम्ही थोडीशी दोन तीन गाठी साबूत हळदीची नक्कीच खरेदी करा. हळद जेव्हा तुम्ही खरेदी करून आणाल, विशेषतः धनत्रयोदशीच्या दिवशी, असे समजा श्रीहरी विष्णूसह माता लक्ष्मी घरात येतील आणि कधीही घर सोडून जात नाही. हळद खरेदी करणे धनत्रयोदशीच्या दिवशी खूपच शुभ असते. ज्यांनी हा उपाय केला नाही, म्हणजे त्यांनी धनत्रयोदशीला हळद खरेदी केली नाही, त्यांनी यावेळी नक्कीच हळद खरेदी करून आणावी. खूप सारे लोक आहेत जे हळद खरेदी करत नाहीत, ज्यांना माहीत नाही. यावेळी जर तुम्ही सोने खरेदी केले तरीही हळद नक्कीच खरेदी करून आणा आणि बघा याचा फायदा तुम्हाला तुमच्या जीवनात कसा मिळतो. माता लक्ष्मी श्रीहरी विष्णूसह इतक्या प्रसन्न होतात की कधीही तुमच्या घरात धनाची कमतरता येऊ देत नाहीत. आता दुसरी वस्तू कोणती आहे जी तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करायची आहे, कारण ही गोष्ट खरेदी केल्याने एका वर्षाच्या आतच तुम्हाला खूप सारा फायदा होईल. यावेळी धनत्रयोदशीच्या दिवशी धने खरेदी करून आपल्या घरी आणले असे समजा की त्यांनी माता लक्ष्मीला प्रसन्न केले आहे. कारण तुम्हाला सांगू इच्छिते की धनत्रयोदशीच्या दिवशी धने खरेदी करणे खूपच शुभ असते. यावेळी घरात सुख आणि समृद्धी वाढते. धने म्हणजे खुशहालीचे प्रतीकही आहे आणि धनत्रयोदशीच्या दिवशी जे लोक धने खरेदी करून आपल्या घरी आणतात असे समजा त्यांनी थेट लक्ष्मीलाच प्रसन्न केले आहे. आता तुम्हाला धने खरेदी करून आणायचे आहे. त्यानंतर याचे करायचे काय आहे, पूजेच्या वेळी तुम्हाला थोडेसे धने मातीच्या दिव्यामध्ये ठेवावे किंवा वाटीत ठेवावे. यानंतर आता लक्ष्मीला अर्पण करायचे आहेत. माता लक्ष्मीसमोर तुम्हाला हे धने ठेवायचे आहेत. मग जशी तुम्ही पूजा करता तशी पूजा करा. नंतर जेव्हा दीपावली होईल त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या धन्याला उचलून कुठल्याही कुंडीत, रिकाम्या कुंडीत ज्यामध्ये माती आहे त्यात पेरून द्यायचे आहे. जसे जसे यामध्ये हिरवे धन येतील तसे तसे तुमच्या घरी धन वाढत जाईल, तुमची तिजोरी धन्याने भरत जाईल. हा खूपच विशेष आणि फायदेशीर उपाय आहे. तुम्ही यावेळी धनत्रयोदशीच्या दिवशी धने नक्कीच खरेदी करून आणा आणि ज्या दिवशी दिवाळी असते, मोठ्या दीपावलीच्या दिवशी जेव्हा आपण पूजन करतो त्यावेळी माता लक्ष्मीला धने नक्की अर्पण करा. तुम्हाला हवे असल्यास धनत्रयोदशीच्या दिवशी माता लक्ष्मीला थोडेसे धन अर्पण करा आणि मग ते कुठल्याही कुंडीत पेरून द्या. इतके फायदेशीर, इतके चमत्कारिक असतात की धने की धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करणे की तुम्ही विचारही करू शकत नाही.
त्यानंतर तिसरी वस्तू आहे जी तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी विशेषतः खरेदी करावी लागेल, ती वस्तू आहे खायचे पान म्हणजेच विड्याचे पान. विड्याच्या पानात स्वतः माता लक्ष्मीचा वास असतो. विड्याच्या पाण्यात माता सरस्वतीचा वास असतो आणि विड्याच्या पानात माता पार्वती आणि मंगला देवीचेही स्थान असते. सोबतच तुम्हाला सांगणार आहे की शिव आणि कामदेव यांचा वासही विड्याच्या पानात असतो आणि खूप सारे देवी देवता आहेत जे विड्याच्या पानात वास करतात. तर तुम्हाला या दिवशी विड्याचे पान खरेदी करून आणायचे आहे. दोन किंवा पाच पानेही तुम्ही दोन पाने तुम्ही आणू शकता, पाचही आणू शकता, एक पानही खरेदी करून आणू शकता. तर दहा रुपयामध्ये किंवा त्यापेक्षा कमीमध्ये तुम्हाला एक पान एक विड्याचे पान मिळेल. तर धनत्रयोदशीच्या दिवशी विड्याचे पान खरेदी करून आणा आणि माता लक्ष्मीला अर्पित करा. म्हणजेच माता लक्ष्मी समोर ते विड्याचे पान चढवा, कारण माता लक्ष्मी स्वतः यामध्ये वास करतात आणि माता लक्ष्मीला विड्याची पाने खूप प्रिय असतात. आता दिवाळीनंतर तुम्हाला या विड्याचे पान काय करायचे आहे तर तुम्ही पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता किंवा एखाद्या झाडाखालीही ठेवू शकता. तसेच तुम्ही सर्वजण जाणता की या दिवशी झाडू खरेदी करणे खूपच शुभ असते, कारण झाडूत माता लक्ष्मीचा वास असतो. तर या दिवशी तुम्हाला झाडू नक्की खरेदी करून आणायचे आहेत. झाडू हे माता लक्ष्मीचे स्वरूप असते. जो कचरा असतो तो राहूचे प्रतीक असतो. माता लक्ष्मी कचऱ्याच्या रूपातील राहूला घरातून बाहेर करतात. म्हणजे जो कचऱ्यामुळे गरीब आणि दरिद्रता श्रेणीत दिले आहे त्यांना बाहेर फेकले जाते. जेव्हा तुम्ही तुमच्या घरात नवीन झाडू खरेदी करून आणता तेव्हा माता लक्ष्मीचा वास असतो. धनत्रयोदशीच्या दिवशी झाडू खरेदी केल्याने घरात सुखसमृद्धीचे आगमन होते, सोबतच दरिद्रता दूर होते. जी माणसं हा उपाय करतात माता लक्ष्मीच्या कृपेमुळे त्यांच्या घरी धनधान्याची अशी वाढ होते ज्याची तुम्ही कल्पनाही करू शकत नाही. मित्रांनो, जेव्हा तुमचे हात बंद असतील म्हणजे जेव्हा तुम्हाला रुपये पैसे कुठूनच मिळत नसतील, जीवनात चारही बाजूनी फक्त आणि फक्त त्रासच आला असेल, त्यातून बाहेर पडण्याचा कोणताही मार्ग दिसत नसेल, दुकान, फॅक्टरी, नोकरी, दुकान काहीच चालत नसेल, चारही बाजूने नुकसानच नुकसान होत असेल तर तुम्हाला हा एक उपाय फक्त एक दिवस करून घ्यायचा आहे. तुम्ही काहीच दिवसात बघाल की तुमच्या जीवनात किती मोठा चमत्कार झालेला आहे. धनप्राप्तीचे नवे नवे मार्ग बनतात, जीवनातील साऱ्या अडचणी संपुष्टात येतात आणि तुम्हाला सुख समृद्धीची प्राप्ती होते.
मित्रांनो, दिवाळीला माता लक्ष्मीला कच्च्या चण्याची डाळ नक्की अर्पण करा, कारण असं मानलं जातं की कच्च्या चण्याची डाळ माता लक्ष्मीला अर्पण केल्यानंतर या डाळीला पिंपळाच्या झाडाला अर्पण केली तर आयुष्यभर माता लक्ष्मीची कृपा राहते. यामुळे माता लक्ष्मी खूप प्रसन्न होते आणि तुम्हाला अन्नधान्य आणि सर्व प्रकारचे अलौकिक सुख प्रदान करते. जाणून घेऊया धनत्रयोदशी का साजरी केली जाते. हिंदू सनातन पंचांगानुसार कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षाच्या त्रयोदशी तिथीला आपण धनत्रयोदशी म्हणून ओळखतो. या दिवशी धन्वंतरी देव लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांची आपण पूजा अर्चना करतो आणि या दिवशी काही वस्तू खरेदी करणे खूपच शुभ मानले जाते. सनातन धार्मिक मान्यतेनुसार या दिवशीच्या काही वस्तू खरेदी करतात, जसे की अचल संपत्ती, त्यात तेरा पट वाढ होते. त्यामुळे धनत्रयोदशीला ज्या काही वस्तू खरेदी केल्या जातात त्या तेरा पट त्यात वाढ होते. त्यामुळे धनत्रयोदशीला ज्या काही वस्तू खरेदी केल्या जातात त्यात तेरा पट वाढ होते. हेच कारण आहे की लोक या दिवशी भांडे खरेदी करतात, सोने खरेदी करतात, वाहन खरेदी करतात. या दिवशीच्या काही वस्तू खरेदी करतात त्यात तेरा पट जास्त वाढ होते. धनत्रयोदशीच्या दिवशी धनाची देवता कुबेर यांची पूजा केली जाते, कारण धनाचे कोषाध्यक्ष भगवान कुबेर यांना म्हटले जाते. या दिवशी सोने, चांदी, भांडी इत्यादीही तुम्ही खरेदी करू शकता. धनत्रयोदशीला चांदीची नाणी खरेदी करणे अत्यंत शुभ मानले शुभ आणि मंगलकारी मानले जाते. या दिवशी असे चांदीचे नाणे खरेदी करा ज्यावर माता लक्ष्मी आणि भगवान गणेश यांचे चित्र बनलेले असावे. दीपावलीच्या दिवशी या नाण्यांची पूजा केल्यानंतर ते तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. असे केल्याने घरात धनाची कमी होत नाही असं म्हटलं जातं. महालक्ष्मी माता आहे त्या जितक्या लवकर प्रसन्न होतात तितक्याच लवकर रागवतात. त्यामुळे लक्ष्मीचा स्वभाव चंचल म्हटला जातो. माता लक्ष्मी कधीच एका ठिकाणी जास्त काळ राहत नाही. जर तुम्ही त्याचा थोडाफारही अनादर केला तर त्या रुष्ट होतात, परंतु त्या लवकर प्रसन्नही होतात. तर झाडूचा नेहमी सन्मान करा आणि त्याला तुमच्या पायाने अजिबात स्पर्श करू नका. याला अपशकुन मानले जाते. तुम्ही झाडूला नाही तर लक्ष्मीला ठोकर मारत आहात आणि जो माणूस लक्ष्मीला ठोकर मारतो, लक्ष्मी आपल्या घरातून घालवतो, तो गरीब होतो. म्हणून तुम्ही झाडूला कधीही पाय लावू नका. तसेच धनत्रयोदशीच्या दिवशी या वस्तू, या गोष्टी तुम्ही नक्की खरेदी करा. लक्ष्मी माता तुमच्यावर नक्कीच प्रसन्न होईल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.